माझ्या मागे जी बिल्डिंग तुम्ही पाहत आहात ती इथली ITI. जसं की आपल्या इथे ITI असतं ना, ITI college असतात, तसंच हे एका कॉलेज आहे. आणि सगळे म्हणजे अगदी सुतार झाला, चित्रकार झाला, लोहार झाला, असे बरेचसे कारागीर इथे घडवले जातात आणि टुरिस्ट इथे भेट देऊ शकतात. ते काय कसं बनवतात, कसे शिकतात, हे सर्व इथे येऊन एक्सपिरियन्स करू शकतात, पाहू शकतात.
येथील entry fees 100 rupees per person आहे. शनिवार आणि रविवार हे इन्स्टिट्यूट पर्यटकांसाठी बंद असते. इतर दिवशी 9 ते 5 या वेळेत पर्यटक येथे भेट देऊ शकतात. आत व्हिडिओग्राफी अलाउड नाही, पण हो, तुम्ही इथे फोटोज घेऊ शकता. कलेतून व्यक्तिगुणांच्या छटा दिसत असतात. एखाद्या राष्ट्रासाठी त्यांची संस्कृती जगासमोर मांडण्यासाठी कला हे उत्कृष्ट माध्यम असते. भूटानने त्यांच्या ऐतिहासिक कलेचे संवर्धन करणे आणि नव्याने पारंपरिक कलेला अजून प्रगत करण्यासाठी घातलेला हा घाट उल्लेखनीय आहे. आता आम्ही थिम्पूवरून पुनाखासाठी प्रवास चालू करतो, जे अंतर 75 किलोमीटर आहे. दरम्यान थिम्पूचे खोरे ओलांडताना प्रसिद्ध असलेला Dochula Pass लागतो. थिम्पूपासून 22 किलोमीटर अंतरावर असलेले या ठिकाणी पोहोचायला पाऊण तास लागतो. पूर्ण ट्रिपमधील हे टायगर नेस्टसोबत सर्वात उंचीवरील ठिकाण, समुद्रसपाटीपासून ज्याची उंची 3100 मीटर आहे.
आम्ही थिम्पूवरून पुनाखाला चाललो आहे आज आणि थिम्पूवरून पुनाखाला जाताना एक pass लागतो, त्या पासचं नाव आहे Dochula Pass. तर हाच तो pass आहे आणि इथे आपल्याला हे 108 स्तूपा पाहायला मिळतात. तरी लेफ्ट साईडला ना आपल्याला इथे आता वेदर थोडंसं असं क्लाउडी आहे, ढग आहे, नाहीतर जर वेदर एकदम क्लिअर असेल ना तर इथून अगदी स्नोवी पिक्स पाहायला आपल्याला हिमालयन range पाहायला मिळते पूर्ण.
समाधी, स्मारक किंवा प्रार्थना स्थळ म्हणून चॉर्टेन किंवा स्तूपाला बौद्ध संस्कृतीमध्ये विशेष स्थान आहे. ठिकठिकाणी असे स्तूपा नजरेस पडत असतात. प्रांतनुसार या स्तूपांची निर्माण शैली वेगवेगळी असते. छोट्याशा देवळी एवढ्या आकारापासून भव्य मंदिराप्रमाणे मोठ्या आकारातील स्तूपाही पाहायला मिळतात. पण मी आतापर्यंत केलेल्या भटकंतीत Dochula पासमधील या 108 स्तूपांचा समूह मला सर्वात सुंदर वाटला. 2003मध्ये भूटानी सैनिकांचे आसाममधील बंडखोर गटाशी युद्ध झाले होते. त्यानंतर भूटानी सैनिकांच्या स्मरणात या 108 स्तूपांची निर्मिती 2004मधील जूनमध्ये पूर्ण झाली होती. 108 memorial chortens किंवा Druk wangyal chortens या नावाने यांची ओळख आहे.
Dochula pass सारख्या निसर्गसुंदर परिसरात एका हिरव्यागार टेकाडावर पांढऱ्या शुभ्र रंगात रंगीत भूटानी शैलीतील हे चोर्टेन नजरेतून उतरत नाहीत. वातावरण स्वच्छ असेल तर निळ्या आकाशी पांढऱ्या ढगांचे पुंजके आणि दुसरीकडे हिमालयातल्या शिखरांची डोकी एकाच वेळी असा रंगीत कॅनव्हास पाहताना निसर्ग आणि मानवाची किमया अद्भुत वाटते. तुमच्याकडे वेळ आणि एवढ्या उंचीवर चालण्याची थोडी ताकद असेल तर बाजूच्या डोंगरावर असलेला ट्रेल घेऊन थोडे वर जाऊ शकता. वातावरण स्वच्छ असेल तर मेमोरियल चोर्टेनच्या बॅकग्राऊंडला बर्फाच्छादित हिमालयाची रांग पाहू शकता. एकाच फ्रेममध्ये Dochula पासची ही दोन्ही वैशिष्ट्ये तुम्ही कैद करू शकलात तर तुमच्या संग्रही तुमच्या भटकंतीतला सर्वात बेस्ट फोटो असू शकतो. हा ट्रेल तुम्हाला डोंगरावर फार उंचीवर घेऊन जातो. कदाचित अजून उंचीवर जाऊन मेमोरियल चोर्टेनचा टॉप व्ह्यू अजून छान दिसेल, पण वेळेअभावी मी थोडाफार जाऊन परत येतो. Dochula पासवर हे एक रेस्टॉरंटही आहे. सुंदर लोकेशनवर असल्याने आपसुकच इथे पाय वळतात. आम्ही आमचा लंच इथेच केला होता. येथील चव काही आम्हाला खास आवडली नाही, पण येथील हे एकमेव रेस्टॉरंट असल्याने पर्याय उरत नाही व पूर्ण घाट उतरेपर्यंत कोणतेही इतर रेस्टॉरंट वाटेत लागत नाही, त्यामुळे नाईलाजाने इथेच भूक शमवावी लागते. Dochula पास नंतर आम्ही घाट उतरत असताना 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या भूटानमधील पहिल्या बॉटॅनिकल पार्कला भेट देतो. Royal botanical park या नावाने हे ठिकाण ओळखले जाते.
Dochula pass नंतर आम्ही तो घाट उतरून खाली एक बॉटॅनिकल पार्क आहे तिथे आलो आहोत आणि हे त्याचं एंट्रन्स गेट आहे आणि इथेच तुम्हाला एंट्री तिकीट घ्यायचं आहे. पर पर्सन 100 रुपीज तिकीट आहे.
Jigme Singye Wangchuck National Park आणि जिग्मे दोर्जू वांगचुक नॅशनल पार्कला जोडणाऱ्या बायोडायव्हर्सिटी कॉरिडॉरमध्ये हे पार्क स्थित आहे. सिंचुला, हेलेला आणि Dochula रेंजचा हा टी जंक्शन आहे. 125 एकर परिसरात ही बाग विस्तारलेली आहे.
कोलगेट बनता है क्या इससे?
नहीं, कोलगेट नहीं, लेकिन आप लोग ब्रशिंग, ये टूथब्रश बनती है।
लेकिन कोलगेट जैसा ही फ्लेवर आता है ना?
हाँ।
निकल रहा है उसका।
दिखाओ.
ये पतला पतला एकदम देखो, कुछ निकल नहीं रहा मगर।
ये वाला झाड़ है ते.
या पार्कमध्ये तसे वेगवेगळे ट्रेल्स आहेत, पण आमच्याकडे असलेल्या पर्याप्त वेळेत आम्ही अर्ध्या पाऊण तासात पूर्ण होईल असा छोटा ट्रेल निवडतो.
वाले वीडियो के बनाने के चक्कर में एक शहीद हो जाएगा.
कैसा है टेस्ट?
यम.
बेरीज है.
बेरीज.
क्या करना है, खाना है?
खाया.
हाँ, जरा दिखा देना.
वाटर
क्या होता है इससे?
खट्टा मिठा बहुत अच्छा टेस्ट है.
वाटर कमी होने से
क्या होता है लेकिन?
क्या होता है?
ऐसा ऐसे टेस्ट के लिए खाने का?
पहले जब वाटर के नहीं, वाटर जब नहीं होता था पहले के टाइम में, हाँ, when they were young, so they used to take it when traveling के टाइम पानी नहीं होता था तो ये खाते थे, तो वाटर का कमी नहीं लगता.
हाँ. अच्छा.
पार्कच्या मध्यभागी एक छोटे तलाव पाहायला मिळते. बारित्सो जावाया या नावाने हा तलाव फार पवित्र मानला जातो. या तलावात बोटिंगचा आनंदही घेता येतो. थिम्पू ते पुनाखाच्या दरम्यान असलेली ही बाग नेचर लव्हरसाठी खास जागा ठरते. एक ऑफबीट लोकेशन तुमच्या या ट्रिपला वेगळीच मजा देते. तर या भागात इथेच थांबतो. पुढील भागात आपण पाहू पुनाखामधील खास ठिकाणे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. तर लवकर भेटू पुढील भागात. Good bye.